रामकृष्ण हरी. आज 4 जुलै आणि आम्ही पिराची कुरोली सोडली. आज जुने कपडे बदलून थोडे जरा धुतलेले कपडे घातले. आंघोळ आज टँकरच्या खाली केली, मस्त आंघोळ झाली. ओके, टॉयलेटची व्यवस्था चांगली होती. सो एकदम नंबर 1. आणि आता आम्ही चाललोय वाखरी पंढरपुर माऊलीच्या ठिकाणी. आज मुक्काम 100% पंढरपुर. माऊली माऊली. सकाळचे 5:45 झालेले आहेत. पुढे भंडी शेगावला ज्ञानेश्वर महाराजांची पालखी तिथं विसावलेली आहे, मुक्कामाला होती. तर बघू आता कसं कसं दर्शन होत जात आहे. नर्मदे हर. कारण आता ह्या रस्त्यावर तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका सर्व पालख्या आता जेवढ्या जेवढ्या महाराष्ट्रातून येतात त्या सर्व वाखरीला जमा होणार. सो इमॅजिन 20-22 लाखांचा समुदाय, 15 ते 20 लाख नक्कीच तिथं जमा होणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण. आदिशक्ती मुक्ताबाई पालखी. माऊली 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 माऊली, जरा घेऊ दे.
चला चला.
सगळ्या पालखी आता इथून. जय जय राम कृष्ण. आम्ही भंडी शेगावला आलोय आणि इथे ज्ञानेश्वर महाराज पालखी तळ आहे. ते लांब असेल 1-1.5-2 किलोमीटर तिथे. आणि तिथेच आप्पा आहेत. आप्पा जिथे त्या दिंडीमध्ये 1 नंबर पुढे आहेत. पुढे जातो, पुढे कुठंतरी भेट होईल. ते भंडी शेगाव.
10 रुपये, 10 रुपये. या गजरे का 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
मोगरा काय, मोगराच आहे ना?
ही जी लाईन लागली आहे ती ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी, माऊलींचं दर्शन घेण्यासाठी ही लाईन आहे. एवढी मोठी आहे. मला सुरुवातीला वाटलं काहीतरी खाण्यासाठी वगैरे असेल, पोहे वगैरे. लांब लांब खूप मोठा. वाखरीला जायला आता अर्धा किलोमीटर आहे आणि हे वाखरीच आहे जवळजवळ. तळ अजून आम्हाला शोधायचा आहे. एवढी सगळी गर्दी आहे बघा. हे इथे वाखरी तळ आणि इथेच गोल रिंगण होणार आहे असं. तर त्याला ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज माऊली ह्या दोन्हींचं रिंगण इथं होईल. पण आता असं आहे की इथं ते रिंगण संध्याकाळी 4 वाजता होणार, पण तरी तिथे वारकऱ्यांनी जागा अडवून ठेवली आहे. काही काही जण ते बघा झेंडे घेऊन पळतायत, म्हणजे प्रॅक्टिस करतायत. ते बघा गोल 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 फिरतायत. मला आठवतंय 2022 मध्ये मी रिंगणमध्ये भाग घेतला होता, फुगडी घातली होती. आणि पण आम्ही आता चाललोय पंढरपूरला, त्यामुळे आज तरी थांबणं नाही इथं. काटकर साहेब आहेत माझ्याबरोबर. चला, इथे जरा थोडं आम्ही वाखरीला मुक्कामासाठी बसलोय. मुक्काम नाही, विसाव्यासाठी, विश्रांती. इथे बहुतेक काहीतरी झुणका भाकर मिळते. ते इथे मी कपडे सुकत घातले झाडावर. थोडे जरा सॉक्स ओले असतील तर त्याला सुकत घालू.
बोट तर चांगला आहे आणि इथे आहे व्यवस्थित, ऑल गुड. इथे आता नंतर पान घालेन. हरे राम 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 हरे हरे. हे जे गाणं ऐकू येत आहे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हे इस्कॉनची दिंडी आहे. आणि एक मिनिट हा. तर कित्येकांना वाटतं की आपण दिंडीला जावं, पण काही सोयी सुविधा व्यवस्थित नसल्यामुळे बहुतेक जण तयार होत नाहीत. पण मी आता एवढी दिंडी करतोय, हे जे आहे इस्कॉन हरे राम हरे कृष्णा यांची दिंडी खरंच सुंदर आहे. ते फक्त 5000 रुपये घेतात आणि त्या 5000 रुपयामध्ये तुम्हाला सर्व सुखसुविधा देतात. जसं बाथरूमची सोय असेल, आंघोळीची असेल, झोपण्याची असेल, औषधोपचार असतील, त्यांची ॲम्ब्युलन्स असते, 2 गाड्या असतात, टँकर असतो, 2 ते 3 ट्रक असतात आणि तुम्हाला कुठेही अडचण येत नाही. ते प्रत्येक ठिकाणी आयदर मंगल कार्यालय, शाळा, सांस्कृतिक भवन, हॉल, जर मोकळं पटांगण असेल तर तेही सुंदर स्वच्छ असतं, टॉयलेटची व्यवस्था असते आणि तंबू वेल इन ॲडव्हान्स जाऊन ते हे करतात. आणि तुम्हाला कुठेही जाणवत नाही की तुम्ही फक्त तुमच्या मध्ये काय पाहिजे, पांडुरंगाची आस ओढ, आणि तुम्हाला चालायला यायला पाहिजे. ते चालत चालत जातात. यस, सारखा नामजप चालू असतो त्यांचा. तर मला वाटतं पुढच्या वेळेला जर कोणाला जायचं असेल, इवन मला सुद्धा, तर I will recommend ISKCON मंदिर यांच्यातर्फे आयोजित केलेली दिंडी. रामकृष्ण हरी. जाऊया का आपण तिथे घ्यायला? बघा, माऊली घेऊन आली.
माऊली इथं नाही नाही, इथं कसं खाणार पण?
खाणार ना? थांबा ना, थांबा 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 थांबा.
इथं बसताय मांडी घालून खाली.
नाही नाही, द्या द्या द्या, इथं द्या मांडीवर. हो नाही हो, पिठलं संपलं तर देणार ना थोडं?
सांडेल हो. देणार ते देणार, पण इथं खाता येणार नाही हो माऊली.
वा, येत आहे येत आहे माऊली, येत आहे. वा, हे बघा, हे 20 रुपयाची झुणका भाकर, खरडा आणि मस्त. माऊली धन्यवाद.
तुमचे 20 रुपये
नाही, पाणी घेतलं ना.
50 दिले.
कोण?
5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये. ताज्या उसाचा रस फक्त 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
रसपानगृह, पांडुरंग रसपानगृह, आपल्या सर्वांच्या परिचयाचे असलेले जगदाळे परिवार, जगदाळे परिवार यांचं पांडुरंग रसपानगृह, पांडुरंग रसपानगृह. गावकरी बंधूंनो इकडे लक्ष द्या, बाजारकरी बंधूंनो इकडे लक्ष द्या. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक बाजारामध्ये अनेक ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेला एकमेव रसपानगृह पांडुरंग रसपानगृहामध्ये फक्त उसाचा रस 5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये. ताज्या उसाचा रस, चंद्रभागेच्या पाण्यावर जोपासलेला नंबर 1च्या उसाचा ताजा रस फक्त 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. काय गर्दी, काय गर्दी, काय माणसं, काय गाड्या, काय फटफट्या, एवढी गर्दी कशा करता? नंबर 1च्या ताज्या उसाचा रस पिण्याकरता. चंद्रभागेच्या पाण्यावर जोपासलेल्या नंबर 1च्या ताज्या उसाचा रस फक्त 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. आपण प्या आणि इतरांना सांगा, आपण घ्या आणि इतरांना बोलवा. महागाईत स्वस्ताईची कमाल, ना नफा न तोटा या दरामध्ये विक्री धुमधडाक्यात चालू आहे. फक्त 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. थंडगार ताज्या उसाचा.
आंघोळीची व्यवस्था.
चंद्रभागा बस स्थानक हे मोठंच्या मोठं बस स्टँड आहे आणि इथूनच सर्व बसेस सुटतील. म्हणजे पंढरपूरमध्ये पोहोचलो आहे आणि इथून आता 2 किलोमीटरवर बहुतेक माऊली आहे. विठू माऊलीच्या मंदिरात जाईन. लस्सी प्यावीसी वाटते, एवढं गरम होतं. मस्त घट्ट घट्ट लस्सी मिळाली ना. रामकृष्ण.
पंढरपूरच्या मध्ये मध्ये आलेलो आहे पूर्णपणे आणि तिथे शिखर दिसतंय मला, ते विठोबारायांचंच आहे मंदिराचं. शिवाजी महाराजांचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज चौक. तर इथून उजवीकडे जायचं, इथून उजवीकडे छत्रपती संभाजी महाराज चौक. हा छावा संभाजी महाराज चौक आणि याच्या बरोबर अपोजिट इथे जायचं आहे, तिथंच आहे निळोबा राया मठ. आणि ही सगळी रांग आहे. आम्ही पंढरपूरमध्ये निळोबाराय मठ म्हणून जो आहे तिथं आलेलो आहोत. तुम्हाला तो जो आहे तो संत निळोबा महाराज मठ, जे ढवळीकर आहेत त्यांचेच ते वंशज, म्हणजे वडील का आजोबा लागतात. आणि हा मठ आहे आणि ह्या मठामध्ये आम्ही मुक्काम करतो. तिथे जेवण बनवतील. मोठा मठ आहे, त्याच्यावरती अजून 2 मजले आहेत. आणि आजची रात्र आम्ही इथंच काढणार आहोत. विठोबाचं मुखदर्शन झालेलं आहे आणि खूप छान वाटलं. वारी होईल की नाही उद्या याची मला शंका होती, पण माऊली घेऊन आली. उद्या चंद्रभागेमध्ये आम्ही आंघोळीला जाऊ. बस. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.